नमस्कार माझ्या भावांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे विवेक तागडे ब्लॉग्समध्ये. विवेक तागडे ब्लॉग्स आज बारावीच्या पोरा पोरींसाठी लय खास ब्लॉग आहे. काय आता तुमची आता बारावी संपला, तुम्हाला सी ई टीचे पेपर तर द्यायचेच आहेत. तर तुम्ही आता काय करताल, ऑफलाईन ऑनलाईन तुम्ही क्लासेस बघताल, पण काय काय जणांना ऑफलाईन ऑनलाईन क्लासेस त्यांना पाहिजे त्या ह्याच्यामध्ये भेटत नाहीत आणि चांगले पण भेटत नाहीत. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कदम सरांचे प्रिपरेशन सारथी हे ॲप. ही जे ॲप्लिकेशन आहे ना, प्रत्येक मुलासाठी परवडेबल आणि स्वस्तात मस्त असा ॲप आहे. तर पहिलं आपल्याला काय करायचं माहिती आहे का, प्ले स्टोअरवर जायचं आहे, प्रिपरेशन सारथी हे नाव सर्च करायचं आहे. तर एकदम खाली असं आपल्याला प्रिपरेशन सारथी हे नाव येईल, त्याच्यावर क्लिक करून त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे काय आपल्याला खतरनाक असं नाही आहे, ह्याने काय व्हायरस बिरस आपल्या फोनमध्ये घुसत नाही आहे. हे आपल्यासाठी एकदम सेफ्टी आणि प्रायव्हसी असा हा ॲप आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये हा कुठल्या बी जागी जाऊन बसू शकतो. हे फक्त पंचवीस एम बीचा ॲप आहे, त्यामुळे डाउनलोड केल्याने तुम्हाला काही असं त्रास होणार नाही. तुम्ही एकदा ह्याला डाउनलोड करून बघा, तुम्ही त्याच्यामधले कोर्सेस बघा, तुम्हाला नक्कीच ते आवडतील. तुम्ही ॲप उघडल्यानंतर तुमच्या पेजवर असे दोन कोर्स येतील. एक आहे टेस्ट सिरीज, हे कोर्स आहे ना, ह्याच्यावर क्लिक करायचं. ह्याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकतात, तुम्हाला जसं पाहिजे तसं. पी सी एम यांच्यासाठी हा ॲप आहे, ज्यांना पी सी एममध्ये ज्यांना सी ई टी द्यायची आहे त्यांच्यासाठी उत्तम ॲप्लिकेशन आहे. तर चला मी तुम्हाला याची माहिती देतो. टेस्ट सिरीजमध्ये आपल्याला काय काय फॅसिलिटी मिळू शकतात, तर पहिली आहे टॉपिक वाईज तुमची टेस्ट होईल, सब्जेक्ट वाईज तुमची टेस्ट होईल, फुल सिलेबस मॉक टेस्ट पण आहे ह्याच्यामध्ये. आणि दुसरी आणखीन एक आहे ती J E E mains level question selection relevant ही पण आहे. आणि तिसरी जी आहे ती डिटेलिंग सोल्युशन ऑफ ॲनालिसिस आणि design by only for student. तुम्ही ह्याच्यावर जाऊन तुम्हाला एवढ्या फॅसिलिटी ह्याच्यावर मिळू शकतात. आणि टेस्ट सिरीज हे फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स घेऊ शकतात. तर त्याला बाय नाव कसं करायचं तर तुम्हाला दाखवतो. डिस्प्लेवर असं तुम्हाला बाय नाव येईल, त्याच्यावर क्लिक करायचं आणि त्याच्यावर एक तुम्हाला स्कॅनरवर एक स्कॅनर येईल, नाहीतर यू पी आय पेमेंट पण तुम्ही करू शकतात. कोर्स जो आहे तो मॅथ धुरंधर दोन हजार सव्वीस. तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी फॅसिलिटी काय काय ती सांगतो. ती पहिली फॅसिलिटी जी आहे ती तुम्हाला सी ई टी पॅटर्न, म्हणजे तुम्हाला ह्याच्या जे ई लेवलचे ॲडव्हान्स जे ई लेवल जे आहे ती तुम्हाला शिकायला मिळेल. दुसरं जे आहे जे ई लेवल थिंकिंग पण एक मिळेल आणि रँक डिसाइडिंग क्वेश्चन पण तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जातील. आणि only for is designed by C math स्पेशलिस्टसाठी हे सिर्फ फक्त बनलेलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, ज्यांना फक्त मॅथमध्ये जे ईला टॉप करायला असेल त्यांनी नक्कीच हा ॲप परचेस करावा. फक्त तुम्हाला माहिती आहे का, हा कोर्स तुम्हाला फक्त दोनशे रुपयाला म्हणजे एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला फक्त परचेस करू शकतात. लवकरात लवकर ॲप डाउनलोड करा आणि दोन्ही पण हे जे आहेत कोर्स लवकरात लवकर जाऊन परचेस करा, तर तुम्हाला ही संधी वापस मिळणार नाही. तर आपलं विवेक तागडे ब्लॉग्स इथं संपतो. भेटू वाटा उद्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये, ती विवेक तागडे ब्लॉग्स.